आष्टी पोलीस स्टेशन व महसूल विभागाच्या वतीने शिवजयंती उत्साहानिमित्त आयोजकांची घेण्यात आली मीटिंग. आष्टी तालुक्यातील सर्व गावांमध्ये मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात येतात. त्या पार्श्वभूमीवर आष्टी पोलीस स्टेशन व महसूल विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने सर्व आयोजकांची मीटिंग घेण्यात आली. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी खंडेलवाल, आष्टी पोलीस स्टेशनचे ठाणेदार जोशी, वाडवे, उंदीरवाडे, महसूल विभागाचे नायब तहसीलदार भागवत मॅम यांनी आयोजकांना मार्गदर्शन केले व कशा प्रकारे शिवजयंतीचे नियोजन करावे याची माहिती सर्वांना देण्यात आली. त्याचप्रमाणे कायद्याबाबत सुद्धा मार्गदर्शन केले. कुठल्याही थोर महात्म्यांच्या जयंतीला गालबोट लागणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना यावेळी करण्यात आल्या. या मीटिंगमध्ये आष्टी तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू तसेच शिवजयंतीचे आयोजक उपस्थित होते. यामध्ये advocate Rahul Gajare, Yusuf sir, Sayyad sir तसेच इतर पत्रकार उपस्थित होते. उपस्थितांपैकी आयोजकांनी आपल्या समस्या मांडल्या, त्यावर चर्चा होऊन सर्वांचे समाधान करण्यात आले. शरद वरकड, SAHASIK NEWS twenty four, Sahur, Ashti.